तर्फे दरमहा 1500 रुपये प्रदान करण्यात येतील.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, महिलांसाठी राज्य शासनाने आजच्या अर्थसंकल्पामध्ये मोठा निर्णय घेतला आहे. प्रत्येक महिलांना आता दरमहा 1500 रुपये हे मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये वयाची अट किती आहे आणि कोणत्या महिला या दरमहा 1500 रुपये मिळण्यासाठी पात्र असणार आहे आणि किती रुपयापर्यंत याची तरतूद केलेली आहे अर्थसंकल्पामध्ये, त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला समोर <clears throat> व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आज अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे. यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर करत असताना राज्यातील महिलांना मोठी अशी तरतूद केली व मोठी योजना अशी कार्यान्वित करण्यात आली आहे. महिलांसाठी मोठा सन्मान निधी व चांगला असा उपयोगी अशी माहिती दिलेली आहे. तर त्यामध्ये प्रत्येक महिलांना आता 1500 रुपये मिळणार आहेत. 1500 रुपये आता कोणत्या महिलांना मिळणार आहे? तर वय वर्ष 21 वयापासून ते 60 वर्षापर्यंत प्रत्येक महिलेला आता 1500 रुपये प्रति महिना मिळणार आहे. तर याची कार्यान्वित योजना हे कधीपासून सुरू होणार आहे? 24 जुलै म्हणजे पुढच्या महिन्यापासून 24 तारखेपासून या योजनेला सुरुवात होत आहे. तर त्यामध्ये ज्या महिलेचं वय 21 वर्षापेक्षा जास्त आहे व ज्या महिलेचं वय 60 वर्षापेक्षा कमी आहे, म्हणजे 60 वर्षापर्यंत प्रत्येक महिलेला 1500 रुपये हे मिळणार आहे. तर यामध्ये कोणते कागदपत्र लागते व काय याची तरतूद आहे हे आपण समोरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ प्रत्येक महिलेपर्यंत शेअर करावा, जेणेकरून अधिकृत माहिती व प्रत्येक महिलांना 1500 रुपये प्रति महिना हा मिळणार आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारचा महिलांसाठी चांगला अशी योजना आली व चांगली अशी घोषणा केली महिला सन्मान निधी. तर प्रत्येक महिलांना आता 1500 रुपये हे मिळणार आहे. धन्यवाद.